नमस्कार, मी सोनम म्हसवेकर, म्हणजे देवमाणूस या मालिकेतली लाली, गोपाळची बायको.
सो तुला जेव्हा कळलं की ऑडिशन आणि वगैरे होणार आहेत किंवा वगैरे, तर तुझा हा थोडक्यात प्रवास कसा होता की सिरियलमध्ये काम मिळणेपर्यंत?
मी खरं सांगते, मी काही काळ थांबले होते. मला कुठे तरी वाटत होतं की मला काहीतरी छान काम मिळणार आहे, त्याच्यामुळे मी काही कामं नाकारली स्वतःहून की मला काहीतरी मिळणार आहे छान असं वाटत होतं. आणि हे या कामासाठी विचारणा झाली. मुंबईतच होते मी, घरी होते. ऑडिशन करून मागवलं, ते मी पाठवलं दोन वेगवेगळ्या पद्धतीने, दोन वेगवेगळ्या मूडमध्ये पाठवलं आणि त्यांनी बोलवलं साताऱ्याला आणि पुन्हा एकदा ऑडिशन झाली लुकवर प्रॉपर आणि झालं सिलेक्शन.
पहिले पण भाग मालिकेचे गाजले आहेत आणि एका गाजलेल्या मालिकेमध्ये तू काम करणार आहे. सो तुला हे कळल्यानंतर तेच म्हणजे परत एकदा की तुझे प्रेक्षकांचा आणि वगैरे प्रतिक्रिया काय होत्या तुला हे कळल्यानंतर?
<laughs> थर्ड प्रोमोमध्ये मी आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया ह्या फारच भन्नाट आहेत. म्हणजे त्या एका शब्दावरून की असा कसा नवरा नामर्द, हे इतकं पकडून ठेवलं लोकांनी. जो तो रिॲक्ट करतो की ते फार कमाल, मस्त बोललात तुम्ही, ते छानच बोललात, पण तुम्ही अशा वाटत नाही, असं ते इन रिअल अशा मला प्रतिक्रिया मिळतात आणि आवडलं लोकांना हेही सांगतात.
किरणसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे तुझा, काय सांगशील?
<laughs> किरणसोबत काम करणं मजा आहे खूपच. असं कुठेही तो दाखवत नाही किंवा असं काही की बाबा त्याने 2 सीझन काम केलेलं आहे, तो सेट आहे, असं त्याच्या वागण्यातून कुठेही जाणवत नाही. तो खूप फ्रेंडली आहे आणि छान कॉम्प्लिमेंट करतो, त्यामुळे कम्फर्टेबल आहे मी काम करायला आणि मजा येते, खरंच खरंच मजा येते.
त्याचबरोबर इतर को स्टार आहे त्यांच्याबद्दल का?
को स्टार माधव अभ्यंकर सर आहेत, आपले हा एक्सपिरियन्स पर्सन.
एक्सपिरियन्स पर्सन.
आधी सुरुवातीला जेव्हा ते होते आमचं वर्कशॉप किंवा त्यानंतर, तेव्हा ते फार असे गंभीर वाटायचे, पण आता जेव्हा आम्ही सीन करतोय आणि आम्ही छान बोलतो तेव्हा फारच जॉली छान माणूस आहे आणि कम्फर्टेबल आहे. म्हणजे असं कुठेही दडपण नाही त्यांच्यासोबत काम करताना. छान वाटतं काम करताना आणि ब्लेस्ड वाटतं की अशा माणसांसोबत किंवा आजीसोबत जी हिट आहे ऑलरेडी, अशा माणसांसोबत आणि ह्या अशा प्रोजेक्टमध्ये आपल्याला काम करायला मिळत आहे. सो
स्पेशली आजींच्या शिव्याचे डायलॉग्स आणि वगैरे ते तू किती एन्जॉय करते?
<laughs> आजींच्या शिव्या आम्हाला मिळाल्या, स्क्रिप्ट मिळालं की आजीचं वाक्य किंवा असं दिसलं डायलॉग की आम्हाला आधी हसू येतं, कारण तिचा आवाज आम्हाला ऐकू येतो कानात की ती कशी बोलेल आणि फार कमाल करते आजी.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील, काय आव्हान करशील?
मी ऑडियन्सला हेच सांगेन की तुम्ही प्रेम केलं पहिला सीझन, दुसरा सीझन, हा आता मधला सीझन आहे. यामध्ये पहिल्या सीझनचे कुठले आर्टिस्ट नसणार आहेत. ही एक वेगळीच कथा, त्याची फॅमिली आता दाखवली आहे, त्याची बायको दाखवली आहे जी नव्हती, त्यामुळे तो अडकणार आहे. सो ही सगळी थ्रिल, मजा, मस्ती आणि फार एक सुंदर कथानक बघण्यासाठी म्हणून जूनपासून, 2 जूनपासून रात्री 10 वाजता आमची मालिका बघायला विसरू नका आणि या मालिकेवर सुद्धा खूप प्रेम करा जसं तुम्ही आधी केलेलं आहे.
Thank you.
Thank you.